मुंबईची ट्रॅफिक म्हणजे एकदम भयानक. हो, ट्रॅफिक बघायचे, ट्रॅफिक हे बघा, तिथपर्यंत ट्रॅफिक आहे, तिथपर्यंत. काय पुरणपोळ्या खायला यावं.
माझा पण टेम्पो आहे भाऊ.
अच्छा, तुझा टेम्पो आहे.
मी तुझं बघूनच मी टेम्पो घेतलाय भाऊ.
ह्याला तर डिशला तर हात लावू शकत नाही बघा, चटका लागते. बरं, पावणे सहा झाल्याने जरा भरपूर झोप येते, डोळे ना एकदम असे बंद होतात, त्याच्यामुळे जरा खूप म्हणजे वर्षांतर भेट झाली डायरेक्टली आंबा सीझनला. नियम अकरावा, जर तुमची पीयूसी संपली असेल आणि जर तुम्ही गाडी चालवलात तर तुम्हाला दहा हजार रुपये फाईन आणि सहा महिने जेल. वगैरे कसे असतात आपले?
मस्त, खूप खूप चांगले, खूप चांगले, खूप खूप.
हा,
तू एक मोटिवेशनल आहे भाऊ माझ्या.
ओव्हरलोड गाडी चालवली तर वीस हजार रुपये फाईन. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर ते निवळी फाटा हाच फक्त पट्टा राहिलाय, बाकी एकदम ओके. जसे टायर टाकलेत ना तशी गाडी चालवायला लय मजा येते, फर्स्ट क्लास. तर भावांनो, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काचे युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलोय असा एक नवीन ब्लॉग आणि आपण आता हाय बरोबर वसईमध्ये भोईपाडा या ठिकाणी. आणि आपल्याला इथे आपण आलो तर बरोबर जस्ट पंधरा ते वीस मिनिटं झाली. मुंबईतनं आपण आलेलो डायरेक्टली साठ किलोमीटर वसईमध्ये भोईपाडाच्या इथे. आणि भावांनो, आपल्याला भोईपाड्यातनं आपल्याला जायचं आहे वसईतनं डायरेक्टली जायचं आहे रत्नागिरीमध्ये. आपल्याला गाडी कुठे खाली करायची माहिती आहे? गद्रे कंपनीमध्ये. रत्नागिरीच्या मोठी एक कंपनी आहे, नावाजलेली, फेमस आहे. तर त्या कंपनीमध्ये आपल्याला गाडी घेऊन जायची आणि मटेरियल वगैरे सगळं आता गाडी लोड करायला घेतलेली आहे भावाने फायनली. बरोबर पावणे चारशे किलोमीटरचा आपला जो हा प्रवास आहे तो स्टार्ट होणार आहे. आपल्या आंबा सीझनला आपण सुरुवात करतोय. म्हणजे इथून आपण जे घेऊन चाललोय सामान मटेरियल रत्नागिरीमध्ये, त्यासाठीच आपण तिकडे जाऊन आता पहिला आपण मुहूर्त करणार आहे आंब्याचा, कारण आंबा येते ऍक्च्युली जरा कमीच आहे भरपूर, पण तरी सुद्धा आपण आपला काम व्यवस्थित पार केला पाडला पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो आपला जो हा प्रवास आहे तो खूप छान होणार आहे. आणि वसईतनं आपण चालू करतोय तर डायरेक्टली रत्नागिरीपर्यंत पावणे चारशे किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे तो संपूर्ण तुम्हाला बघायला भेटणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया वसईतनं आणि एंड करूया रत्नागिरीमध्ये. चला मग बघा, आपली गाडी झाली लोड, अजून थोडेसे बाकी आहेत. बघा, हा मटेरियल आहे, हा मटेरियल आपल्याला घेऊन जायचा आहे. हा एक आहे तो वीस किलोचा आणि टोटल असे रोल आहे ते शहात्तर आहेत आणि बाकी सुद्धा पाठीमागे सुद्धा बॉक्स आहेत. ट्रिपला सुरुवात करूया. चला मित्रांनो, फायनली आपली गाडी लोड झाली बघा पाठीमागे. आता आपला प्रवास वसईतला फायनली चालू झालेला आहे. थोडी गाडी ओव्हरलोड आहे, थोडी काय जास्तच ओव्हरलोड आहे, काय विषय नाही, आपला कोकण आहे ना त्याच्यामुळे. अहो चलताय भाई, चलताय, चलते का नाम अंताक्षरी. <laughs> तर चला पहिला आपण वसई म्हणता, आपले जे वसईमध्ये सुद्धा आपले फॅमिली मेंबर आहेत, मी ज्यांना ओळखतो ते पवार काका, त्यानंतर मंगेश मोरे, त्यानंतर आदित्य, त्यानंतर आपला ओमकार. पण आता मी त्यांना कॉल केला पण ते जरा बिझी आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता इथं निघावं लागेल. चला मग आपण पहिला वसईवर सगळं क्रॉस करूया, डायरेक्ट पारा मेन हायवेला बाहेर पडूया, कारण आपल्याला पेपर सुद्धा आपल्याला भेटायचे आहेत. यो बघा भावांनो, आयलू ब्रिज म्हणजेच हायवे.
चला आपण हायवेला आपण राईट मारूया पहिला. ट्रॅफिक भावानो, ट्रॅफिकचा मला थोडासा डाऊट वाटतोय, कारण इथे कसं माहिती ते टायमिंगचा सगळा खेळ आहे. त्याच्यामुळे इथल्या सगळ्या टायमिंग कसं आहे, मोठ्या गाड्यांचा रात्री नऊच्या नंतर, नऊ ते दहाच्या नंतर सगळ्या गाड्या हे सगळ्या ठाणा मार्गे सोडल्या जातात. त्याच्या आधी मोठ्या गाड्यांना अलाउड नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मला असा डाऊट आहे की मला ट्रॅफिक नाही भेटला पाहिजे. मी आज जरा विचारामध्ये आहे, कारण भाऊ ट्रॅफिक लागलं तर विषय संपला. कारण आपल्याला ही दहा वाजेपर्यंत आपल्याला गाडी पोहोचवायची आहे रत्नागिरीमध्ये, गद्रेमध्ये. बघा सगळ्या आता मोठमोठ्या गाड्या तुम्हाला दिसणार इथे. तर चला पहिला पुढे जाऊन आता मस्त की पुढे आता एक ब्रिज आहे, त्या ब्रिज उतरून आपल्याला पुढे थांबायचं आहे एका पंपाजवळ. चला भावांनो, पहिला डिझेल टाकून घेऊया. आपला पोट तर नंतर पण भरता येईल, पण आपल्या गाडीचा पोट पहिला भरून घ्या. चला बघा भावांनो, बघा डिझेल टाकायला गाडी लावली, फुल करून घ्या पहिली. भावांनो डिझेलचा दिवसेंदिवस भाव वाढत चाललाय, सोन्याचा भाव वाढत चाललाय, पण आमच्या भाड्याचा भाव कधी वाढेल तेच काय माहीत नाही. आमचा भाडा सुद्धा कधी वाढेल का माहीत नाही. उलट भाडा कमी करत चालला अजून गाडीवाले, आपलेच गाडीवाले. त्याला डिझेल भरून घेऊया. जय एम पेट्रोल पंप आहे इंडियन ऑइलचा. मग इथून आपण डायरेक्टली बघूया आता पुढे घोडबंदर पहिला जाम आहे का पहिला बघूया, चेक करूया मॅपवरती. जर घोडबंदर जाम नसेल तर डायरेक्टली निघूया इथनं. चला भावानो, हे बघा डिझेल टाकून निघालो आणि टाकी फुल केली. मला बोलायला लागला डिझेल तो आपने फुल किया, ऊपर तक आया है. बोला भाई तो जर पोट भरून वरती गाड्यापर्यंत, मग डिझेल पण तेवढा टाकला पाहिजे ना वरपर्यंत. ते बाबा थोडासा आता ट्रॅफिक व्हायला लागलाय, त्याच्यामुळे आपण आता जरा आपली गाडी रंगात आणि रंगात जरा. <laughs> चला तर भावांनो फाउंटनला पोहोचतोय बघा. आणि हे मस्त चांगला गेला ऍक्च्युली. दोन रस्ते गेले, एक मुंबई जायसाठी हा ब्रिज केलाय आणि हा ठाण्यामध्ये जायसाठी हा फाउंटन हॉटेल आहे, हा ठाण्यामध्ये लेफ्ट आहे. जे बोललेलो भावांनो तेच झाला. <laughs> काय करणार शेवटी ट्रॅफिक लागला. हा छोटासा घाट आहे, फाउंटन हॉटेल क्रॉस केल्यानंतर हा छोटासा घाट लागतो. त्यानंतर मग हा जो पूर्ण जो ट्रॅफिकचा एरिया आहे बघा ना भावांनो, ट्रॅफिक कुठपर्यंत बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा इथपर्यंत ट्रॅफिक आहे. तर त्याच्यामुळे आता आपली अशीच रिम झिम रिम झिम चालत राहणार. भावांनो घरात पुरणपोळ्या दिलेल्या ते पहिले खाऊन घेऊया, कारण आपल्याला काय माहिती पुढे पुढे थांबता आला तर ठीक आहे. अशा आता ट्रॅफिक लागलाय, त्याच्यामुळे आता एक तरी पुरणपोळ्या खाऊन घ्या, पुढे थांबता येणार नाही. रिमझिम ट्रॅफिक तुम्हाला माहितीच आहे कसं असते. पुरणपोळ्या खायला यावं भावांनो. आताच होळी झाली आणि या पुरणपोळ्याचं एक असं वैशिष्ट्य आहे, जेव्हा होळीचा आपला सण असतो शिमग्याचा, तेव्हा त्या पुरणपोळीला जास्त महत्व आहे. पण जेव्हा होळी संपली त्याच्यानंतर माणसाच्या तोंडाला चव लागते की पुरणपोळ्या घरी खायची, आणि तशीच मला सुद्धा चव लागली. भाऊ तुम्हाला दिसते काय? हे बघा पाठी सुद्धा बघा भावांनो, तीच अवस्था आहे पाठी सुद्धा. अशी रात्र अशी गेली ट्रॅफिक मध्ये. तर भावांनो रात्रीचा प्रवास करायचा कसा मेन हायवेला, कारण एवढा कंटाळा आला ना मला, कमीत कमी एक तास झालाय. बरोबर आपण सव्वा अकराला पोहोचलेलो बरोबर या फाउंटन हॉटेलच्या पुढे ट्रॅफिक मध्ये. तर वाजले सव्वा बारा. लवकर लवकर होऊन दे रस्ते, नाहीतर दुसरी येणारी पिढी ती सुद्धा नावं ठेवतील काय केलं या सरकारने. चला बघूया भावानो ट्रॅफिक बघायचे, ट्रॅफिक हे बघा तिथपर्यंत ट्रॅफिक आहे, तिथपर्यंत काय करू शकत नाही. हळूहळू कासवासारखं पुढे पुढे जायला लागतंय. पुढे मला वाटतं काम चालू आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम दररोज हा होतच असेल या रस्त्याला. चला भावांनो, कौल लागला <laughs> फायनली आपण ट्रॅफिक मध्ये निघालो. हे बघा आता बरोबर पोहोचला पण जस्ट माजीवाडा जंक्शन ठाण्यामध्ये आहे. आपण भावांनो जाऊया डायरेक्टली सरळ. भावांनो पहिला कळवा तर एरवलीवर सगळा क्रॉस करून आता बरोबर आपण आता आहे टुईनगरच्या इथे आपण आता आहे. भावांनो जाम म्हणजे जाम पाय दुखायला लागले एवढ्या ट्रॅफिकमध्ये. आणि मला असं वाटलं नव्हतं एवढा ट्रॅफिक लागेल. मुंबईत निघालेलो बरोबर मी संध्याकाळी बरोबर सात वाजता निघालो आणि साडेनऊ ते पावणे दहाला पोहोचलो आपण आपल्या लोडिंग पॉईंटवरती वसईला. भावांनो तिथे मला एवढा त्रास झाला नाही ट्रॅफिकमध्ये. मला ह्या ट्रॅफिकमध्ये एवढा त्रास झाला ना, त्रास झाला कारण कंटिन्यू गाडी उभी होती आणि मोठमोठ्या सगळ्या गाड्या सुटलेला, तर त्याच्यामुळे काय करू पण शकत नव्हतो. आणि तिकडे ब्रिजचं काम चालू होता. चला आता डिझेल वगैरे सगळं फुल केलेलं आहे आणि जोश तर तुम्हाला माहितीच आपला हायच. आपल्याला जायचा पहिला मुहूर्त करायला, आंब्याची पहिली ट्रिप मारायची आहे, तर त्याच्यामुळे फुल होप्स असणार आहे, फुल होप्स. चला हो नो, गाडीचं काम केल्यापासून हे आपली पहिली ट्रिप आहे आणि ते सुद्धा ओव्हरलोड. दोन टन आपण माल घेऊन चाललोय, ते सुद्धा रत्नागिरीमध्ये, म्हणजे आपल्या गावामध्ये खुद्द सिटीमध्ये. आणि तुम्ही विचार करत असाल की हा रेट का नाही सांगत आहे, म्हणजे कुठल्याही भाड्याचा. भावानो मी तुम्हाला आता हा भाड्याचा तुम्हाला मी आता रेट सांगणार आहे की आपण आता हा भाडा कितीला घेतला. हा भाडा आपल्याला लागलेला आहे बरोबर तेरा हजार मुंबई वसई ते रत्नागिरी गद्रे कंपनी. विचार करा काय काय लोक मुंबई ते गोव्याचा फक्त दहा हजार रुपयात जातात, दहा हजार रुपयात. अजूनपर्यंत कधी गेलो नाही मुंबई ते गोव्याचा दहा हजार रुपयात. काय काय लोकांनी रेटची तर पूर्ण वाट लावून टाकली आहे. धंदा करायची तर मुळात काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहीत नाही, तर कुठल्याही रेटमध्ये जातात आणि तिकडे जाऊन परत फसतात. दहा बारा लाखाची गाडी तुम्ही चालवताय तर त्याच्यामुळे तुम्ही जर मेंटेनन्सला सगळे पैसे घालवले तर घरामध्ये काय शिल्लक ठेवाल. भाडा असा घ्या जेणेकरून तुमच्या खिशात सुद्धा पैसे राहिले पाहिजे. तर मित्रांनो आपला प्रवास चालू आहे. पाठीमागे मी असं बरोबर वाकण फाट्याला चहा प्यायला थांबलेलो आणि आपल्या सबस्क्रायबर भावाने आपली गाडी ओळखली आहे. त्या भावाला तुम्हाला भेटून दाखवतो. भावा कसा मजेत ना एकदम? तुझं नाव कसा आणि राहतो कुठे मुंबईला?
मजेत एकदम विनय सोनवणे भाऊ, घाटकोपरला.
घाटकोपरला. तुझी ना?
नाही, माझी माझं पण टेम्पो आहे भाऊ.
अच्छा, तुझा टेम्पो आहे.
मी तुझं बघूनच मी टेम्पो घेतलाय भाऊ. <laughs> घेतलाय
आणि या दा भावाने आपली गाडी ओळखली. दादा बोलला की मला तू थांब आणि आपण भेटून जा. आणि आता इथून डायरेक्ट कुठे चाललाय गाडी घेऊन?
दापोली.
दापोलीला चाललाय.
हा, एकदम मस्त, खूप खूप चांगले, खूप चांगले, खूप खूप.
की भेटलं तर कसं वाटलं पाहिजे? व्हिडिओ वगैरे कसे असतात आपले? हा
तू एक मोटिवेशनल आहे भाऊ माझ्यासाठी.
<laughs> ऍक्च्युली येत होतो मी, तर दादा मला बोलला की दादा तुझा फोटो पाहिजे.
हा, मोटिवेशनल आहे.
मी बोललो फोटो नाही, आणि आपण भेटूयाच एका. आपण आपले सगळे सबस्क्रायबर भाऊ आहेत सगळे, हे सगळे आंब्याचे गाड्या आहेत ना, हे आपले सगळे फॅमिली मेंबरच आहेत. आणि मला जरा बरं वाटलं ते भेटल्याबद्दल. Thank you so much. असंच प्रेम सदैव राहू दे.
तू तू झाला आपला रवी भाऊ, सोमनाथ भाऊ, तुम्ही तिघं माझ्यासाठी एकदम आयडियल आहे खरंच.
हा अच्छा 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 अच्छा
तुम्ही तिघं, मी तुमचे व्हिडिओ बघितले, मी एवढं मोटिवेट झालं.
thank you thank you so much thank you. हां
मी पहिल्यापासून ड्रायव्हिंग, माझं इंटर आहे.
कुठची गाडी तुमची? इंट्रा आहे का?
हा
अच्छा अच्छा, म्हणजे आपला प्रोफेशनल याद ह्याच्यामध्ये आपल्या फील्डमध्ये.
हा फील्डमध्ये मी पहिले ड्रायव्हिंग करायचो, नंतर मी जसं जसं हे करत गेलो, मी युट्यूबवर तुमचे व्हिडिओ वगैरे, मग तसं जसं जसं नॉलेज घेतलं तुमच्याकडूनच सगळं नॉलेज आहे.
अच्छा ओके ओके ओके.
आणि मग मी स्वतः आता करायला घेतला.
मलाच ऍक्च्युली खूप बरं वाटलं भेटल्यानंतर. खरं सांगा दादा, नाव कसं?
आता मी विनय,
विनय. विनय दादाचं नाव आहे आणि आपल्याला हा भेटला आहे बरोबर आपला मेन नॅशनल हायवे सहासष्टला कोकण हायवेला आहे. आणि आता मी चाललो बरोबर रत्नागिरीमध्ये आपला मूर्त करायसाठी. आणि जाता जाता ते बोलतात ना की विठुराया आपल्या येतो भेटतो आणि आपला आशीर्वाद देऊन जातो, तर तसा आपला फॅमिली मेंबर आहे.
ए तुम्ही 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 माझे विठूर आहेत.
अरे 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 असं काय नाही, असं काय नाही. भेटू आपण परत एकदा. चल आता जरा उशीर होतोय जरा, आपण लगेच भेटू.
हा भाऊ, ओके ओके.
सावकाश जा, ठीक आहे.
एक फोटो फोटो काढ.
एक फोटो फोटो ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. चला मित्रांनो, आपल्या फॅमिली मेंबरला भेटून लगेच निघालो. तरी सुद्धा आपली गाडी ओळखली आणि मला तो दादा बोलायला लागला की दादा मला तुझ्याबरोबर फोटो काढायचा एक, तर म्हणून मी गाडी लेफ्टला लावली आणि दोन मिनिटं जरा बोललो वगैरे आणि फटकन निघालो, कारण आपल्याला सुद्धा आपल्याला इमर्जन्सी डिलिव्हरी आहे आणि त्या दादाला जायचं होतं बरोबर दापोलीमध्ये. तर दोन मिनिटं भेटलो आणि लगेच निघालो भावानो. आता पुढे आपल्याला लागेल बरोबर इंदापूर लागेल. चला पटापट पटा. भावानो जरा गाडी चेक करूया, कारण जरा पाटणा थोडासा आवाज येतोय. भावानो टायर बघ एवढा गरम झालाय. हा ह्याला तर डिशला तर हात लावू शकत नाही बघा, चटका लागते. तुम्ही चेक करतोय जरा कुठे दगड वर्ग अडकले का, पण पाठच्यामध्ये तर नाही अडकले, पण मला असं वाटतं पुढच्यामध्ये साधारण अडकू शकते, कारण नवीन टायर आहे ना, तर त्याच्यामुळे हे चेक करणं खूप गरजेचं आहे. दगडी अडकले तर दगडी काढायची सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. कारण जर दगडी नाही काढले तर मग ही याची जी ग्रीप आहे बघा, हे बघा ही दगड बघा, हे असते, ह्याची जी ग्रीप आहे ना मग ती मोठी होते, तर त्याच्यामुळे कारण कॉन्क्रीटचा रस्ता आहे ना, तर त्याच्यामुळे गरम होतो टायर. तर पाच दहा मिनटं थांबायला काय प्रॉब्लेम नाही, पटकन टायर चेक करून पटकन निघेल. चला भावानो, सुधरत नाही पण थोडासा जरा अर्धा तास आराम करूया. आता बरोबर आपण पोलादपूरला आहे, पुढे अजून घाट चालू होईल, तर त्याच्या अगोदर जरा पंधरा पंधरा वीस मिनटं जरा पडूया, जरा पंधरा वीस मिनटं पडूया, नंतर जाऊया. कारण आता बरोबर पावणे सहा झाल्याने जरा भरपूर झोप येते, डोळे ना एकदम असे बंद होतात, त्याच्यामुळे जरा पंधरा वीस मिनटं जरा पडूया आणि नंतर लगेच निघूया. दिवस सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. भावानो आता जस्ट आता उठून निघालो. आता बरोबर आपण आता आहे साधारण अं, पोलादपूर सोडला आपला भाऊ म्हणजे आपला सबस्क्रायबर बाबू आपल्या वाडीतला, तो आला मला तिथे उठवायला. तर अं, त्याची गाडी आता जस्ट आता पुढेच आहे. मला बोलला की चल उठ बुजू, जाऊया आपण पुढे आणि मस्त पुढे जाऊन मस्त जरा चहा वगैरे मारूया. तर भावानो झोप तर झाली नाही, फक्त अर्ध्या तासासाठी फक्त झोप झोप झालेली. चला जाऊया पुढे, मस्त जरा फ्रेश वगैरे होऊया, चहा वगैरे पिऊया, मग जाऊया पुढे. चला भावानो चहा वगैरे मारूया, जरा फ्रेश होऊया. हे बघा आपल्या भावाची गाडी इथे आहे. चला तो बघा हात दाखवतो, बघा हात दाखवतो कसा, हो बघा. चला भेट झाली आपल्या भावाशी, खूप म्हणजे वर्षांतर भेट झाली. डायरेक्टली आंबा सीझनला.
Ambassador to ambassador.
हे बघा बाबूची गाडी, ही आपली गाडी. चला निघूया चला. टायराची बघा, टायराची गाडी
म्युझियम मध्ये लावायचे आहेत आता.
म्युझियम मध्ये लावायचं ना, टाइम नको त्याला सुद्धा. ऍक्च्युली जा जायचं पालखीला आणि आपल्याला जायचं गाडी खाली करायला. चला हा नो निघालो आता मस्त की भावाला भेटून, म्हणजे बाबूला भेटून. आणि आता भेटलेला आपला अक्षय, अक्षय लाड भेटलेला, त्याने आपली गाडी ओळखला. मला पण जरा जाऊन त्याला जरा पाच दहा मिनिटं भेटलो, मग आपण निघालो डायरेक्टली. चला आता डायरेक्टली नॉनस्टॉप गद्रे कंपनी. मित्रांनो आता ट्रॅफिकचे नवीन नियम निघाले आहेत. जो पहिला नियम आहे तो भावानो सीट बेल्ट. आपल्या फोर व्हीलरमध्ये सीट बेल्ट घातला नाही तर पूर्वी होता फक्त शंभर रुपये फाईन होता आणि आता झाला आहे बरोबर हजार रुपये फाईन. आणि टू व्हीलरमध्ये असा एक नियम निघाला आहे की ट्रिपल सीट गाडी चालवली तर पहिला जो नियम होता तो शंभर रुपये फाईन होता, पण आता आहे तो डायरेक्टली हजार रुपये फाईन. नियम तिसरा, विदाउट हेल्मेट जर गाडी चालवली तर त्याला पहिला फाईन होता बरोबर शंभर रुपये आणि आताचा जो लेटेस्ट फाईन आहे बरोबर हजार रुपये आणि तीन महिने लायसन्स जमा. नियम चौथा, जर तुमचा इन्शुरन्स नसेल आणि जर तुम्ही गाडी चालवली तुम्हाला पहिली वॉर्निंग देणार फाईन मारून दोन हजार रुपये आणि दुसरी वॉर्निंग देणार डायरेक्टली चार हजार रुपये आणि तीन महिने तुम्ही डायरेक्टली तुरुंगामध्ये असणार. नियम पाचवा, धोकादायक गाडी चालवणे. पहिला फाईन होता बरोबर पाचशे रुपये आणि आता आहे डायरेक्टली पाच हजार रुपये. नियम सहावा, गाडी वेगाने चालवली तर पहिला फाईन होता पाचशे रुपये आणि आता फाईन आहे की पाच हजार रुपये. नियम सातवा, जर तुम्ही गाडी चालवताना मोबाईलवरती फोनवरती बोलत असाल तर पहिला फाईन होता बरोबर पाचशे रुपये आणि आताचा लेटेस्ट फाईन आहे बरोबर पाच हजार रुपये. नियम आठवा, तुम्ही सिग्नल तोडलात तर पहिला फाईन होता पाचशे रुपये आणि आत्ताचा लेटेस्ट फाईन आहे बरोबर पाच हजार रुपये. नियम नववा, जर तुमच्याकडे लायसन्स नसेल गाडी चालवताना आणि जर तुम्ही गाडी चालवलात तर त्याला पूर्वी होता पाचशे रुपये फाईन आणि आता आहे लेटेस्ट तो म्हणजे पाच हजार रुपये. नियम दहावा, जर तुम्ही आपत्कालीन गाडीला जर तुम्ही साईड दिली नाही तर तुम्हाला पूर्वी होता फाईन पाचशे रुपये आणि आता फाईन आहे बरोबर पाच हजार रुपये. नियम अकरावा, जर तुमची पीयूसी संपली असेल आणि जर तुम्ही गाडी चालवलात तर तुम्हाला दहा हजार रुपये फाईन आणि सहा महिने जेल. नियम बारावा, जर तुम्ही दारू पिऊन गाडी चालवलात तर तुम्हाला दहा हजार रुपये फाईन आणि सहा महिने जेल. नियम तेरावा, ओव्हरलोड गाडी चालवली वीस हजार रुपये फाईन. नियम चौदावा, अल्पवयीन मुलाने गाडी चालवली तर पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन वर्षाची सजा आणि एका वर्षासाठी गाडीचा परवाना रद्द. असे चौदा नियम आहेत. तर भावानो, या आताची ट्रॅफिकची अपडेट आहे. तुम्ही जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला तर ही माहिती पडली असेल नक्की बरोबर आहे, नक्की कमेंट करा बरोबर असेल तर, आणि सर्वांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, ज्यांना माहिती नसेल तिथपर्यंत तरी पोहोचेल. चला आता आपण आता बरोबर संगमेश्वरला पोहोचलो आहे. भावांनो, संगमेश्वर ते निवळी फाटा हा साधारण मॅक्स टू मॅक्स वीस किलोमीटरचं अंतर असेल. फक्त एवढाच आता पट्टा राहिलेला आहे कामाचा. बाकीचं जर बघायला गेला तर मग पूर्णपणे काम झालेलं आहे असं पण. आणि थोडासा पट्टा राहिला आहे तो म्हणजे नागोठण्याचा रायगड जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर ते निवळी फाटा. चला मंडळींनो, थोड्याच वेळात आपण आता पोहोचू बरोबर. साधारण मला असं वाटते बारा ते पंधरा किलोमीटर राहिले आपलं लोकेशन म्हणजे गद्रे कंपनी. आता वाजलेत बघा किती, बरोबर साडे दहा. समोरचा जो ट्रान्सपोर्टर आहे ना, ज्याने आपल्याला पुण्यात आपली बुकिंग दिली, तो सारखा सारखा मला कॉल करतोय, दादा लवकर जा जरा, दहा वाजेपर्यंत तिकडे पोच. बोलला दादा अकरा वाजता गाडी सुटली आहे वसईतनं, तरीसुद्धा मी इथं परफेक्ट टायमावरती घेऊन आलो, जो न झोपता फक्त एक तास फक्त झोपलोय, त्याच्यामुळे डायरेक्ट इथे गाडी घेऊन आलोय. अजून काय पाहिजे लोकांना? हो बघा मित्रांनो, हे सुख कधी बघितलं असं पालखीचा? ॲक्च्युली ज्यांनी ज्यांनी बघितलं ना मित्रांनो, ज्यांनी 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 पालखी खांद्यावरती नाचवली आहे भावनो, त्यालाच माहिती आहे की किती आनंद असतो शिमग्यामध्ये. आणि आता हे काही दिवस म्हणजे म्हणजे पाच सहा दिवस राहिले आहेत आता फक्त पालखीचे. मग त्याला मग पालखी वगैरे सगळे आता बंद होतील, मग त्याच्यामुळे आता तो जो जोश आहे ना तो अजून सुद्धा पालखी नाचवायची जी मजा आहे ना, खरं सांगतो, देवाला खांद्यावरती घेऊन नाचवायची जी ती वेगळीच मजा आहे शिमग्याला. चला आपण आता बरोबर पोहोचतो, बरोबर साधारण पाच सहा किलोमीटर आपलं लोकेशन राहिलेलं आहे.
भावनो, समोर बघा आपली कंपनी आहे आणि हा आहे कॉलेज रत्नागिरीमधला. भावनो, ही बघा हीच कंपनी आहे डॅझलर. चला एंट्री करूया. पोहोचलो आपण बरं आपलं लोकेशन बघा, गाडी खाली करायला लावलेली आहे. तर भावानो, फायनली आपली गाडी खाली झाली. रात्रभर प्रवास केला आणि एवढ्या ट्रॅफिकमध्ये ना खूप म्हणजे खूप वैतागलो ट्रॅफिकमध्ये यार. मुंबईतनं निघालेलो, परत वसईमध्ये गेलो. वसईमध्ये सुद्धा गेल्यानंतर अफाट जो ट्रॅफिक होता ना भावानो, जाम म्हणजे जाम ट्रॅफिक, अक्षरशः वैताग आला त्या ट्रॅफिकचा मुंबईतल्या. खरं तुम्ही खरं बोलता, मुंबईची ट्रॅफिक म्हणजे एकदम भयानक. आणि त्यानंतर ती घोडबंदरची, बाबा बाबा घोडबंदरचा नाद खोळा. अडीच तास माझे तिकडेच गेले घोडबंदरमध्ये. कसं बसं मी दोन वाजता मी ठाण्यात बाहेर पडलो. त्यानंतर जी मी गाडी खेचली नॉनस्टॉप डायरेक्टली पोलादपूरला आलो. ते सुद्धा अर्धा तास झोपलो आणि आपला सबस्क्रायबर बाबूने आपल्या उठवला. त्यानंतर मग जो न नॉर्मलचा जो प्रवास आपला तो चालू झाला. डायरेक्टली गद्रेमध्ये आलो गाडी खाली करायला. भावानो, खूप छान मजा आली हा प्रवास करायला. आणि मित्रांनो, आपण जे गाडीचं काम केलं ती गाडी एवढी भारी चालते ना आपली, लय म्हणजे लय भारी चालते आणि एवढी मजबूत चालते, असं वाटतं गाडी शोरूममधनं काढली. आणि आता एव्हरेज काय माहीत नाही आपल्याला किती देईल, पण भावनो जसे टायर टाकलेत ना तशी गाडी चालवायला लय मजा येते, फर्स्ट क्लास. जरा पहिली भीती वाटायची जरा टायरवर जरा कमी म्हणजे गेलेले म्हणून, पण आता एक नंबर ए वन ट्रिप झाली आपली. आणि आता आपण इथे आलो बरोबर कंपनीच्या बाहेर. आता पहिला जाऊया पावसला, जिथे आपल्याला आंबा सीझन आपल्याला चालू करायचा आहे आणि मुहूर्त वर्त मुहूर्त वगैरे करायचं आहे. तर बघूया आपल्या नशिबात किती पेटे असतील. इथे लिहिलं असेल तर चांगला रिपोर्ट झाला असेल तर बरं होईल, चांगला रिपोर्ट झाला तर. पण जास्त पैशाची हवा करायची नाही, स्वामी देतील तेच घ्यायचा, बाकी काय नाही. मित्रांनो, कशी वाटली मित्रांनो व्हिडिओ? आवडली तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर भेटू आपण अशा दुसऱ्या ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.